नमस्कार मंडळी, आज चलो आपण यवतमाळमध्ये. तर यवतमाळ जाता वेळेस बघा हे यवतमाळचा नजारा. त्यानंतर आलो आपण सगळ्यात पहिले पेट्रोल टाकायले, पेट्रोल गिट्रोल टाकलं. त्यानंतर आपण स्टेट बँक चौकात, स्टेट बँक चौकात हे पाहिजे डेकोरेशन चालू आहे, नवरात्र डेकोरेशन चालू आहे. त्यानंतर आम्ही ट्रेन्समध्ये ट्रेन्समध्ये आलो तर काय हे बघा ट्रेन्समध्ये दुकानात आलो, कपडे वगैरे घेतला, शर्ट वगैरे बघितलं. तर हे बघा बरं शर्ट कशी ते सांगा बरं कमेंटमध्ये. त्यानंतर आम्ही स्वामी समर्थ मंदिरात, त्यानंतर मंदिरात वगैरे आलो. मित्रांनो तुम्ही बघा आता मंदिराचा परिसर. दर्शन वगैरे झालं. त्यानंतर ध्यान करावं म्हटलं. हे बघा मित्रांनो, इथे वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे आमदार आहे संजय भाऊ देशमुख, त्यांची भेट झाली. हे बघा मित्रांनो, लहान लहान मुलं ध्यान करत आहेत तिथे. बघा बरं मित्रांनो काय चालू आहे. त्यानंतर निघालो आम्ही परत रस्त्याकडे. याला म्हटलं बा आलं रे बा पाणी येते, तर हे म्हणते नाही रे बा पाणी येत नाही. मी म्हटलं पाणी येते, पाणी आलं नाही असं कधी झालंच नाही. हे बघा मित्रांनो किती पाणी आलं पहा बरं. तर आम्ही सांगितलं होतं बरं आम्ही यांना. हे बघा मित्रांनो इकडे तर नदीच तयार झाली. हे बघा मित्रांनो, हे भाऊ बघा कशी गाडी चालवत आहे तिकडे पाण्यात. हे पहा बरं, नदी पार करून चाललो आहे मी आता रूमला. आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा धुंददार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद.